मी आपल्याशी हितगुज साधतो. खरं तर अलीकडच्या काळात गेल्या 4-5 वर्षात जिल्ह्यामध्ये आमच्या मी बऱ्याच कार्यक्रमाला जात असतो. मला एक दिसतंय की बदल होतो आहे. बदल कसला? विचार पेरण्याचा, विचार स्वीकारण्याचा बदल होतो आहे असं मला दिसतंय. नाहीतर जय भवानी जय शिवाजी म्हणून मतं मागण्याच्या पलीकडे काही आमच्याकडे काही शिवाजी महाराजांचा वापर होताना काही मला दिसत नव्हता. पण आता या निमित्ताने गावागावांमध्ये शिवजयंती साजरी होते. शिवाजी महाराजांचा 1630ला 19 फरवरीला जो जन्म झाला तो आज आपण मोठ्या उत्साहाने साजरा करतो. गावागावात शिवजयंती साजरी करणारे मंडळ तयार होत आहेत. त्या निमित्ताने शिवचरित्रावर व्याख्याने आयोजित केली जातात, मार्गदर्शन ठेवली जातात. या माध्यमातून जी जाणीव जागृती येते आहे ती एक चांगली बाब आहे. पण महत्वाचं त्याच्या पुढे जाऊन विचार करण्याची बाब अशी आहे की या शिवजयंत्यांच्या मागे गावागावातल्या तरुणांचं भगवीकरण करण्याचं काम चालू आहे का, अशी पण शंका आम्हाला येते आहे. शिवाजी महाराजांचा भगवा हा हिंदू मुसलमान जाती जाती धर्माधर्मामध्ये तेढ करणारा नव्हता. ही तेढ निर्माण व्हावी यासाठी हिंदवी स्वराज्याची स्थापना शिवरायांनी कधीही केलेली नव्हती. पण सांप्रत सरकार आणि या देशातल्या काही विशिष्ट विचारांच्या लोकांच्या संघटना या माणसा माणसामध्ये विष पेरण्याचं काम करताहेत. त्यासाठी शिवरायांचा उपयोग करण्याचा प्रयत्न होतो आहे, ते तुम्ही आम्ही थांबवलं पाहिजे. जे मतांसाठी चाललं असेल ते थांबवलं पाहिजे. नाहीतर एकीकडे शिवरायांनी निर्माण केलेलं स्वराज्य कुठं आणि आता दलाली खोकेबाजांचं राज्य कुठं, ह्याची तुलना काही लोक करण्याचा प्रयत्न करतायत, ते आपल्याला उधळून लावावं लागेल. नाहीतर शिवरायांचा हा अपमान होईल. त्यांच्या शिवजयंत्या मोठ्या प्रमाणात साजऱ्या करायच्या, गावाचं भगवीकरण करायचं, देवधर्म सांगायचे आणि समाजा समाजामध्ये फूट पाडून मतांच्या राजकारणासाठी या सगळ्या गोष्टीचा वापर करायचा. असं जर होणार असेल तर असले इव्हेंट न केलेले बरे, कारण सध्याची गेल्या काही वर्षातली परिस्थिती जी आम्ही बघतो आहोत, ही परिस्थिती काय आहे? ही परिस्थिती जी प्रतीक आहेत त्यांचा दुरुपयोग करायचा, जे विचार आहेत जनतेच्या बाजूचे विचार आहेत, या देशातल्या कष्टकरी कामगार असतील, शेतकरी असतील, शेतमजूर असतील, नोकरदार असतील, लहान व्यापारी असतील, या अशांना नेस्तनाबूत करणारे जे विचार आहेत, हे विचार या माध्यमातून पेरण्याचा प्रयत्न होतो आहे. ही दुःखाची बाब आहे. आणि म्हणून मग तुम्ही आम्ही शिवरायांबद्दल आत्मीयता असणारे लोक, शिवाजी महाराजांबद्दल आमच्या मनामध्ये स्वच्छ भावना असणारे लोक, आम्ही जर सतर्क झालो नाही तर पुन्हा या देशाचं येणाऱ्या काळातलं भवितव्य, या देशातल्या लोकांचं एकूण जीवनमान हे चुकीच्या पद्धतीने मांडल्या जाईल किंवा प्रचलित केल्या जाईल. काय आहे हे सगळं? महाराजांनी काय पाहिलं होतं? महाराजांनी स्वप्न पाहिलं होतं स्वराज्याचं, ते स्थापन करून दाखवलं. मी इतिहासकार नाही बरं, म्हणजे सुरुवातीला बरेच लोक बोलून गेले की तज्ज्ञ वगैरे, मी काही इतिहासकार वगैरे नाही, पण आम्ही शिवाजी महाराजांच्या स्वराज्याच्या प्रेरणेने प्रभावित असलेले लोक आहोत. ज्या महात्मा ज्योतिबा फुल्यांनी सत्यशोधक दृष्टी दिली, ती दृष्टी घेऊन काम करणाऱ्या लोकांसोबत आम्ही आता सध्या काम करतो आहोत. आणि म्हणून मग आमची जबाबदारी आहे, त्या जबाबदारीमुळेच मी तुम्हाला सांगू इच्छितो की महाराजांनी काय म्हटलं होतं की भाजीच्या देठालाही धक्का लावायचा नाही. आज काय आहे, बळजबरीनं जमिनी घेतल्या जात आहेत शेतकऱ्यांच्या, कायदे बदलल्या जात आहेत. आता लवकरच या देशाचं संविधानही कुठं बदलून टाकतात की काय अशी पण भीती वाटायला लागली आणि मनुवादी व्यवस्था लादल्या जाते की काय अशी परिस्थिती आज निर्माण झालेली आहे. या परिस्थितीच्या विरोधात लढायचं नाही तर मग तुम्ही आम्ही करायचं काय? जय शिवाजी जय भवानी एवढं नारे म्हणायचे आणि देश खड्ड्यात घालायचं, हे असलं चालू द्यायचं नाही, ती तुमची आमची जबाबदारी आहे.
ही मनुवादी व्यवस्था काय आहे? ती बघते की मार्केट कोणाचा आहे. म्हणजे मार्केट बाबासाहेबांचा असेल तर 14 एप्रिल जोरात करायचा मतांसाठी, मार्केट शिवरायांचा असेल, आता सरांनी सांगितलं की आम्हाला पण फोन आले, शिवजयंती साजरी करा, शिवजयंती साजरी करा असं म्हणण्याची किंवा आदेश करायची काही गरज नाही. शिवछत्रपती आमच्या काळजा काळजामध्ये आहेत, आमच्या रक्तामध्ये आहेत. असं असतानाही सरकारला वाटते की शिवजयंती तुम्ही साजरी करा, नुसती साजरी नाही, सेल्फी पण काढा. हे अशा पद्धतीच्या ज्या काही गोष्टी सांगितल्या जातात या केवळ येणाऱ्या निवडणुकांच्या मध्ये मतांचं कसं कॅश करता येईल एवढ्यासाठीच याचा दृष्टिकोन असतो. पण बंधूंनो, तुमची आमची भावना ही नाही आहे. आम्हाला खऱ्या अर्थाने शिवरायांचं इकडे स्वराज्य पाहिजे आहे. पण सध्या काय आहे, या देशातले 44 कामगार कायदे रद्द केले आणि 4 काळे कायदे कामगारांच्या विरोधात आणले. जी दरी शिवरायांनी आपल्या स्वराज्याच्या काळामध्ये संपवून टाकली ती दरी परत निर्माण करण्याचं काम आता होते आहे, ह्याचा पण आम्ही विचार करायला पाहिजे. मागील वर्षी सध्याच्या सरकारांनी 3 केंद्रीय काळे कायदे तयार केलेले होते शेतकऱ्यांच्या विरोधात. 2013चा भूमी संपादनाचा कायदा तो सुद्धा 19 मध्ये बदलून टाकण्याचा प्रयत्न केला गेला. आणि आज शेतकऱ्यांच्या जमिनी विकासाच्या नावावर प्रकल्पासाठी घ्यायच्या असतील तर तुम्हाला विचारायची गरज राहिलेली नाही. सरकारला वाटलं, भांडवलदाराला वाटलं, कारखानदाराला वाटलं की राजोली मधली शेती आम्हाला पाहिजे, आम्ही इकडे काहीतरी उद्योग टाकू, तर तुमच्या काही परवानगीची वगैरे गरज नाही. जे देईल ते घ्यायचं आणि चुपचाप घरी बसायचं, अशा पद्धतीची नीती या देशामध्ये आणली गेलेली आहे. आणि त्या विरोधात आता पंजाब हरियाणाचा शेतकरी पुन्हा दिल्लीच्या सीमेवर लढतो आहे. दुर्दैवानं महाराष्ट्रातला आमचा शेतकरी आणि आम्ही एवढे जागरूक आणि एवढे संघटित नाही आहोत. या शिवजयंतीच्या पर्वावर मला वाटते की आपण सगळेजण कष्टकरी लोक आहोत, शेतकरी लोक आहोत, शेतमजूर लोक आहोत, शेतात राबणारे लोक आहोत. गुरुजी असतील किंवा साहेब सुद्धा हे शेतकऱ्यांचीच लेकरं आहेत. आणि म्हणून आम्ही शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने स्वराज्याचा कसा लाभ घेता येईल याच्यासाठी आम्ही लढा दिला. आम्ही काही फुकट काही मिळते म्हणून मतदान करणार असो किंवा आपण त्या पद्धतीचे इव्हेंट करणार असो, त्या पद्धतीने विचार करणार असो, तर आमच्या मुलाबाळांचं भवितव्य हे अंधकारमय आहे असं लिहून ठेवायला काहीही हरकत नाही. म्हणून मग कोणी कोणाच्याही नावाने काहीही सांगत आलं, कुठलाही इव्हेंट करायला लावला. मागे बघा, आता राम मंदिराचा इव्हेंट झाला. माझं नाव पण रामदास आहे बरं, रामदास, रामाचा भक्त. मी काही रामावर टीका करण्याचं काही कारण नाही, पण राम मंदिराचा इव्हेंट, राम मंदिर तिकडे अर्धवट बांधल्या गेला, पूर्ण पण नाही, अजून राम मंदिराचं काम झालेलं नाही. आणि मोदी नावाच्या एका हुकुमशाहीकडे वाटचाल करणाऱ्या माणसाच्या इच्छेखातर अर्धवट मंदिराचं उद्घाटन तिकडे केलं गेलं. ही विटंबना नाही आहे? आपलं घर जर अर्धवट असेल तर मगाशी सत्यनारायण वगैरे सांगत होते राज, असं काही सत्यनारायण वगैरे करतो का आपण? अर्धवट असेल तर आम्ही घराचं काम जर अर्धवट असेल तिथं राहायला जात नाही. आणि या देशामध्ये अयोध्येला मंदिर बांधल्याचा आव आणणारा माणूस मंदिर अर्धवट असताना प्रतिष्ठापना करतो, ही देवाची विटंबना नाही का? पण आम्ही त्याचा विचार करत नाही. आम्हाला राम म्हटलं, हनुमान म्हटलं, जय श्रीराम म्हटलं की मोठा उत्साह येतो. आला पाहिजे. ज्याची भावना ज्याच्यावर आहे, ज्याच्यावर श्रद्धा आहे, त्यांनी या देशाचं संविधानच एवढं पॉवरफुल आहे की तुम्हाला सगळी मुभा आहे. कोणी राम नाम घ्या, कोणी ईश्वर म्हणा, अल्लाह म्हणा, काय कोणाला बंधन नाही. पण हे काही लोक मात्र यांना अडचणी होतात. त्याचं उदाहरण सांगतो की शिवरायांची विचार सोडून दुसरं काही सांगत नाही आहे. त्याचं उदाहरण सांगतो की आता एका पार्कमध्ये सीता नावाच्या सिंहिणी सोबत अकबर नावाच्या सिंहाला ठेवण्यात आलं. सिंहाचं नाव काय? अकबर. आणि सिंहिणीचं नाव काय? सीता. सीता नावाची सिंहीण आणि अकबर नावाचा सिंह हे त्या प्राणी संग्रहालयामध्ये एकत्र ठेवले. म्हणून आमचा धर्मच धोक्यात आला. म्हणून काही लोक म्हणजे विश्व हिंदू परिषदेचे लोक आता हायकोर्टात गेले. हा काही मुद्दा असू शकते? अरे जिथे माणसा माणसामधला अंतर शिवरायांनी संपवून टाकला होता. 12 बलुतेदार 18 पगड जातीचं स्वराज्य स्थापन केलेलं होतं. त्या शिवरायांचं नाव घेतो आम्ही आणि इकडे सरकारे स्थापन करतो आणि त्याच सरकारांच्या या देशामध्ये एका सिंहाचं नाव अकबर आहे, सिंहींचं नाव सीता आहे. सीता म्हणजे हिंदू आणि अकबर म्हणजे मुस्लिम, आणि मुस्लिम आणि हिंदू अशा नावाच्या दोन प्राण्यांनी एकत्र येऊ नये म्हणून आम्ही हायकोर्टामध्ये जातो. काही तारतम्य, काही बुद्धीचा वापर असेल का? असा आहे काय? काय धर्म पाटतो का असा? आणि त्या प्राण्याला पण माहित नसेल माझं नाव अकबर आहे आणि हिचं नाव सीता आहे म्हणून, माहित असेल का? आम्हाला गुमराह केला जात आहे, जरा लक्षात ठेवा. देवधर्म आपली आस्था बाळगली पाहिजे, पण अंधश्रद्धा काही ठेवून उद्धार होणार नाही. आणि म्हणून ज्ञानसूर्यांनी आम्हाला डॉक्टर बाबासाहेबांनी देशाची घटना जी दिली तिच्यानुसारच देश चालणार. तुम्हाला सांगतो, कोणी कितीही प्रयत्न केला, कोणाचाही नाव घेऊन गुमराह करण्याचा प्रयत्न केला तरी हे या देशाचा कारभार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या घटनेनुसारच चालल. ही घटनाच न्याय देऊ शकते. तुम्हाला सांगतो, हे जे जातीपातीच्या भानगडीमध्ये जे डिवायडेशन म्हणजे विभागणी जी चालली आहे की नाही, पहिल्यांदा हिंदू मुसलमान, त्याला यश मिळालं नाही. आता महाराष्ट्रात काय चालू आहे? कुणबी मराठा. काय चालू आहे? हिंदू मुसलमान पॅटर्न जमला नाही म्हणून मग आता पॅटर्न कोणता आणला? कुणबी मराठा. तू कुणबी का मी मराठा? आणि मग मराठ्याला आरक्षण की कुणब्याचं आरक्षण, म्हणजे ओबीसीतून जायचं की सेपरेट द्यायचं? आमचं लक्ष तिकडे लागलं. कशासाठी? कारण आमचं लक्षच अशा विषयावर राहिलं पाहिजे आणि आम्ही या सत्तेला प्रश्न विचारले नाही पाहिजेत आणि या देशात खऱ्या अर्थाने तुमच्या आमच्या कष्टकऱ्यांचं स्वराज्य आलं नाही पाहिजे, ही नीती सध्याच्या सत्ताधाऱ्यांची आहे. आणि म्हणून मग आम्ही शिवजयंती साजरी करायची कशासाठी? ड्रेस वगैरे टॉप टिप सगळे झेंडे बिंडे लावायचे, एक इव्हेंट करायचं, एवढाच उद्देश आहे का आपला? मंडळाच्या कार्यकर्त्यांना विचारतो मी, एवढाच विषय आहे का आपला? फोटो बिटो काढायसाठी नाही. आम्हाला शिवरायांबद्दल आस्था आहे, त्यांनी निर्माण केलेल्या रयतेच्या स्वराज्याबद्दल आस्था आहे, त्यांचे जे विचार होते, त्यांची जी दूरदृष्टी होती, त्याबद्दल आम्हाला आस्था आहे आणि ते स्वराज्य पुन्हा आम्हाला इथं प्रस्थापित झालं पाहिजे. जाती जातीतला भेद कमी झाला पाहिजे, उच्च नीच ही दरी संपली पाहिजे. त्यासाठी आम्हाला शिवरायांची जयंती साजरी करावीशी वाटते. आणि म्हणून मग ह्या सगळ्या जयंतीच्या पर्वावर मला वाटते की या गोष्टीचा उहापोह झाला पाहिजे. मी कुठल्या देवधर्मावर टीका करायला म्हणून मी इकडे आलेलो नाही. जे सत्य सांगायला पाहिजे ते सांगायसाठी आलो, किंबहुना ती माझी जबाबदारी आहे. आम्ही शिवशाहू फुले आंबेडकरी चळवळीत काम करणारे लोक आहोत, आम्ही हेच सांगणार. आम्ही 33 कोटी देवांचं काही सांगत बसणार नाही. तुमचं तुम्ही ठरवा काय तुम्हाला 33 कोटी देव बघायला पाहिजे की बाबासाहेबांनी दिलेल्या घटनेनुसार या देशाचा कारभार चालला पाहिजे आणि तो कारभार सुव्यवस्थित होऊन या देशात खऱ्या अर्थाने स्वराज्य आलं पाहिजे असं वाटणाऱ्या लोकांसाठी आम्ही तळमळीने जेवढं जमेल तेवढं आम्ही सांगण्याचा प्रयत्न करतो. आता मात्र या वर्षीची शिवजयंती मला वाटते मतांच्या राजकारणासाठी मोठ्या प्रमाणामध्ये उपयोगात आणली जात आहे. तुमच्या गावात असं घडलं नाही, कारण आम्ही मगापासून आहोत, सगळे वक्ते हे सामाजिक प्रबोधनावरच बोलले. शिवरायांची प्रेरणा घेऊनच गावाचा विकास करावा. गावातल्या आमचे मित्र पुणे भाजपमध्ये काम करत असले तरी त्यांनी फार छान विषय मांडला. त्यांनी सांगितलं की आम्ही कमावते झालो पाहिजे, पैसे मिळवले पाहिजे. त्यासाठी काय लागेल? बुद्धिमत्ता वापरावे लागेल. बुद्धिमत्ता म्हणजे ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन, PhD वगैरेचं सर्टिफिकेट नाही. आम्ही शिक्षित आहोत, सुशिक्षित झालो पाहिजे. मला एक बरं वाटलं की तुमच्या गावात लायब्ररी आहे, तिचा चांगला वापर होऊन या गावातून एखादा MPSC वगैरे झाला तर मला वाटते खऱ्या अर्थाने तुमच्या गावाच्या विकासाची वाटचाल ही योग्य दिशेकडे आहे असं म्हणायला हरकत नाही. नाहीच काही तर फॉरेस्टर एखादा तलाठी एखादा शिक्षक झाला तरीही तुम्ही योग्य मार्गावर आहात असंच मला वाटेल. पण तुमच्या गावात जर एखादा महाराज तयार होत असेल तर तुम्ही चुकीच्या मार्गावर आहात असं मला वाटते. हे लक्षात ठेवा. काय कुठली पूजा पाठ करायचे? राजनी सांगितलं की आता म्हणजे हे बौद्ध लोक सुद्धा परित्राण वगैरे काही करतात आणि हिंदू लोक पण इकडे सत्यनारायण वगैरे करतात. फरक काही फार नाही असं राजचं मत आहे. त्यांनी त्याच्यावर अभ्यास केलेला आहे म्हणून बोलतात, माझा त्याच्यावर अभ्यास नाही. पण मी एवढं तुम्हाला सांगतो सरकार कोणाचं आहे यांनी मला फरक पडत नाही, ते सरकार कशा पद्धतीनं काम करते यांनी मला फरक पडते आहे. तो फरक यासाठी पडतो आहे की या देशामध्ये लाखो लोकांना सरकारच्या चुकीच्या नीतीमुळे आत्महत्या करावी लागली. या देशातल्या सरकारने चुकीच्या पद्धतीचे धोरण आणले म्हणून लाखो लोकांचा रोजगार हिरावला गेला. त्या कामगारांबद्दल मला आस्था वाटते, त्या कामगारांबद्दल मला चिंता वाटते. ज्या सरकारने चुकीचा धोरण आणून कर्मचाऱ्यांची पेन्शन बंद करून टाकली त्याच्याबद्दल मला चिंता वाटते. आणि आता सगळंच खाजगी करायचं सपाटा ज्या सरकारने लावला त्याच्याबद्दल मला अडचण आहे. तुम्ही आम्ही डिग्र्या मिळवल्या, नोकऱ्या करायच्या कुठे? शिक्षण नोकरीसाठी नाही, हे आधीच्या वक्त्यांनी सांगितलं आहे. पण आम्ही शिकलो आणि आम्हाला जर एखाद्या ठेकेदाराकडे दिवाणजीगिरी केल्यासारखे जर जॉब भेटणार असतील तर ही नीती चुकीची आहे. हे स्वराज्य नाही मित्रांनो, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. हे स्वराज्य आहे का? सगळे कॉन्ट्रॅक्ट बेस, शिकलेला कॉन्ट्रॅक्ट बेस, कामगार कॉन्ट्रॅक्ट बेस, शेतकरी सुद्धा आता म्हणजे कॉन्ट्रॅक्ट बेसनी तुमची शेती अंबानीला देऊन टाकायचा कायदा केला आणि तिकडे तुम्ही मालक लोक कामगार म्हणून राबायचा, असं धोरण जर आणणार असेल तर तो कोणीही असेल त्याचा विरोध केला पाहिजे. आणि तो दुसरा तिसरा कोणी नाही, तो नालायक माणूस नरेंद्र मोदी आहे, हे तुम्हाला मी जबाबदारीने सांगतो आहे. गेल्या 10 वर्षामध्ये आम्ही तुम्हाला 5 किलो, काल परवाच्या अधिवेशनामध्ये त्यांनी सांगितलं 5 किलो राशन दिला आम्ही 80 कोटी लोकांना. अरे भडव्या, 5 किलोचं काय सांगते आम्हाला? आम्ही 50 खंड्या पिकवणारा शेतकरी, किती 50 खंडी पिकवणाऱ्या शेतकरी माणसाला तू 5 किलो राशन देणार आणि सांगणार आम्ही जनतेला न्याय दिला. जो माणूस 12 तास कष्ट करतो त्या माणसाला तो 5 किलोवर मूर्ख बनवायला निघालेला आणि आम्ही मूर्ख बनतो. मोदी मोदी काय कशाचे नारे आहेत?
म्हणजे किती विरोधाभास आहे. एकीकडे आम्ही शिवजयंती साजरी करतो, स्वराज्य स्थापन करणाऱ्या माणसाची, ज्यांनी जनतेचं स्वराज्य स्थापन केलं, रयतेचं राज्य स्थापन केलं, आणि त्याच वेळेला एकीकडे मोदी नावाचा माणूस सगळं खाजगीकरणाचा सपाटा लावला. तुम्ही आम्ही बहुजनांची मुलं काय करायचं? ब्राह्मणांची मुलं राम मंदिरात बसवली, एकही पुजारी तुमच्या आमच्या गावातला नाहीये असं आहे का? राम मंदिरामध्ये जे काही बसवले पुजारी, जे दुर्दैव या देशाचं राम मंदिराचं उद्घाटन झालं, त्याची प्रतिष्ठापना झाली, त्या वेळेला तिकडे आमच्या राष्ट्रपतींना आदिवासी आहे म्हणून बोलवलं नाही. बोलवलं का? बोलवलं. भेदभाव. जिकडे दुश्मनाच्या सुनेलाही मातेचा दर्जा दिला शिवरायांनी, त्या शिवरायांचं नाव घेणारे हे लोक, एक महिला राष्ट्रपती ती आदिवासी आहे म्हणून तिला मंदिरात येऊ देत नाही, ती कारण ती विधवा आहे असं काहीतरी सांगितलं जातं आणि आम्ही त्या सगळ्या गोष्टी सहन करतो. आणि म्हणून मग आजच्या शिवजयंतीच्या पर्वावर तुम्ही मंडळाच्या लोकांनी, या गावातल्या लोकांनी ठाम निर्धार केला पाहिजे. निर्धार कशाचा? राजनी म्हटल्याप्रमाणे चिकित्सा करण्याचा. आपण चिकित्सा केली पाहिजे. काय खरं आहे काय खोटं आहे हे समजून घेऊन आपण गावातलं वातावरण, गावामध्ये एकोपा निर्माण करण्याचं काम केलं पाहिजे. नाहीतर या या आपल्या पोटेगाव पोलीस मदत केंद्राचे प्रभारी अधिकारी श्री कांबळे साहेब इकडे आलेले आहेत, त्यांचे सहकारी पण आले. मी सर्वांना विनंती करतो, अध्यक्ष असलो तरी आपण सगळे आपलं स्थान ग्रहण करावं. तर मी मूळ मुद्द्यावर येतो की सध्याचं जे राजकारण आहे, सध्याचे जे सरकार आहे, सध्याचे जे राज्य आहे, हे छत्रपतींसारखं स्वराज्य नाही हे समजून घेतलं पाहिजे. 5 किलो राशन देणार आणि आम्हाला मूर्ख बनवणार कष्टकऱ्यांना. सांगितलं गेलं या देशाची लोकसंख्या किती? 130 कोटी. 80 कोटी लोकांना त्यांनी 5 किलो राशनमध्ये गरिबीत संपवून टाकली. या 80 कोटी पैकी किती लोक आम्ही खरंच 5 किलोवर जगणारे आहोत? 5 किलो पुरते का आपल्याला? पुरते का? 5 किलो राशन किती दिवस पुरते? पण गवगवा किती होत आहे? दुसरं महत्वाचं, त्याच अधिवेशनामध्ये बजेट मांडताना सांगितलं गेलं की या देशातल्या 25 कोटी गरिबांना गरिबीतून मुक्त केलं गेलं. तुमच्या गावातले काही आहेत का त्याच्यात? काही गरीब लोक गरिबीतून मुक्त झाले म्हणजे श्रीमंत झाले असं सरकारचं म्हणणं आहे, केंद्र सरकारचं, तुमच्या मोदी सरकारचं असं म्हणणं आहे. काही तुमच्या गावातले गरीब झाले का श्रीमंत? पण गवगवा किती होतो? याचाच अर्थ सध्याचं सरकार, सध्याचं राज्य हे जनतेचं राज्य, स्वराज्य नाही. ह्याच्यावर चिकित्सा केली पाहिजे. परत सरकार आलं पाहिजे म्हणून किंवा मला चांगलं म्हटलं पाहिजे म्हणून लोकांना प्रभावित करणाऱ्या योजना आणायच्या, लोकांना प्रभावित करायचं, परत पुढच्या निवडणुकीमध्ये आपण मतं मिळवायचे आणि इस बार 400 पार असा नारा देऊन लोकांना ते गुमराह करायला निघालेले आहे. म्हणून मग आता शिवजयंतीच्या पर्वावर मी तुम्हा सगळ्यांना सांगू इच्छितो की आम्ही चिकित्सा केली पाहिजे, खऱ्याला खरंच म्हटलं पाहिजे, खोट्याला ठणकावून सांगितलं पाहिजे की 80 कोटी लोकांना राशन देऊन गरिबीतून श्रीमंत केल्याचं जे काही सांगितलं जात आहे हे खरं नाही आहे. हे स्वराज्याचं नाव घेऊन सरकार बनवणारे जे लोक आहेत हे काही त्या तोडीचे लोक नाही आहेत. ज्या तोडीचं शिवरायांचं स्वराज्य होतं त्याची स्वप्न त्यांनी वेगळे बघितले होते, सर्वांना समान संधी बघितली होती. आता समानता नाही बोलतात, सध्याचं सरकार हे समरसता सांगणारं आहे, म्हणजे मनुवादाची व्यवस्था लादण्याचा प्रयत्न करणारे सरकार आहे. आणि म्हणून मग असल्या सरकारावर विश्वास न ठेवता शिवरायांचे खरे विचार आणि आचार घेऊन आपण चाललो तर मग आपल्या गावाचा फायदा आहे, आपल्या गावातल्या लोकांचा फायदा आहे, आपल्या सगळ्यांचा त्याच्यामध्ये भला आहे. अन्यथा हे असंच चालू राहील आणि एके दिवशी आमचा देश, आम्ही सगळे देशोधडीला लागल्याशिवाय राहणार नाही. मला वाटते तुमची संख्या कमी झाली माझ्या सांगण्यामुळे की काय, आणि आम्ही खुर्चीत बसलो थोडं बरं वाटलं, पण 4 तास तुम्ही इकडे बसलेले आहात, त्याच्यामुळे फार लांबवणं चांगलं नसलं तरीही शिवरायांचं नाव घेत असताना विचार करायचा की शिवरायांच्या नावाखाली काही दुसरेच लोक संधी साधण्याचा प्रयत्न करतायत का, आपल्याला गुमराह करतायत काय, ह्याचा विचार तुम्ही करायचा. मंडळांनी चांगलं इकडे शिवजयंतीचा कार्यक्रम केला, तुमचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. या राजोलीसारख्या दुर्गम गावात, लहानशा गावामध्ये तुम्ही गेले 3 वर्ष सातत्याने वेगवेगळ्या लोकांना बोलवून त्यांचं मार्गदर्शन घेता, गावातला एकोपा तुम्ही टिकवून ठेवण्याचा त्या माध्यमातून प्रयत्न करता आहात. मला वाटते की आपण मगाशीच तुमच्या वाचनालयाला जे तुमच्या पोलीस मदत केंद्राने जे वाचनालय करून दिलेलं आहे, त्या वाचनालयाला जी पुस्तकं आपण आमचे सहकारी धर्मानंदजी मेश्राम यांनी दिलेली आहे, ती पुस्तकं वाचली पाहिजे. छत्रपती शिवाजी कोण होता असली वगैरे जी पुस्तकं आहेत ती वाचली पाहिजे आणि खऱ्या अर्थाने शिवराय समजून घेतला पाहिजे, एवढं मी बोलतो. आणि शिवरायांना अपेक्षित असलेलं स्वराज्य आणण्यासाठी तुम्ही आम्ही लढलो पाहिजे, नक्की मोदीचं सरकार आणायसाठी आम्ही फिरावं असं करू नये. काय ज्याला जे पटते त्यांनी ते करावं, ज्याला जिथं मतदान करायचं आहे त्यांनी करावं, पण मतांसाठी शिवशाहू फुले आंबेडकर असल्या मोठ्या उंचीच्या लोकांना आपण वापरून घेऊ नये, एवढी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि मी अध्यक्ष असलो तरी माझं भाषण न थांबवता सन्माननीय कांबळे साहेब इकडे आले, ते या निमित्तानं काही मार्गदर्शन करतील असं बोलून मी इथे कार्यक्रम न थांबता मी थांबवतो आणि कार्यक्रम पुढे चालू राहील. धन्यवाद.